वाजत गाजत प्रतिष्ठापनेनंतर दुसऱ्या दिवशी रविवारी श्रीमंत मानाचा कसबा गणपती समोर एकवीस आवर्तनं सादर करत तीनशे महिलांनी जवळपास अडीच तास अथर्व शीर्ष पठण केलं.
यावेळी श्रीमंत मानाचा कसबा गणपतीचे ट्रस्ट अध्यक्ष सोमनाथ भोगडे, पुष्पा भोगडे, उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी, गोदावरी मोकाशी, पुष्पा गुंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत अथर्व शीर्ष पठणाला सुरुवात झाली. प्रारंभी सकाळी साडेनऊ वाजता ओंकार धुम्मा आणि गणेश जम्मा यांनी महिलांच्या हाती सूत्र दिली. गणरायाच्या लिंगाला रुद्रपूजा करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर एकवीस आवर्तनं सादर केली गेली. यानंतर उपस्थित महिलांना प्रसाद देण्यात आला. या अथर्व शीर्ष पठणात सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निकच्या दोनशे विद्यार्थिनीही सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी चिदानंद मुस्तारे, शिवलिंग माळगे, योगेश इंडी, शिवलीला वाले, अमृता दर्गो पाटील, विजयालक्ष्मी मुस्तारे, विद्या जोडभावी, वर्षा मेंगाणे, मनीषा मसरे यांची उपस्थिती होती.
ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः.